नमस्कार सर्व विद्यार्थ्यांचे Shree Mahalaxmi career guidance centre Pune येथे मी प्रोफेसर सुनील कांबळे आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग आणि मेडिकलचे जे विद्यार्थी आहेत यांना ॲडमिशन गायडन्सची माहिती देत असतो. चॅनेलला नवीन आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मागील व्हिडिओमध्ये आपण बी जे मेडिकल कॉलेज पुणेची ॲडमिशन प्रोसेस, त्या कॉलेजला लागणारे डॉक्युमेंट्स, त्या कॉलेजसाठी cut offs, category wise cut off, त्यांची फी स्ट्रक्चर आणि ॲडमिशन प्रोसेस आपण समजून घेतली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय की G M C G S M C medical college, ज्याला आपण शेठ मेडिकल कॉलेज मुंबई, तर या कॉलेजची संपूर्ण माहिती घेणार आहोत. आता हे शेठ मेडिकल कॉलेज जे आहे हे मुंबईमध्ये आहे आणि याचा जो ॲडि ॲड्रेस आहे तो Sheth Seth G S medical college, Parel, Mumbai. आणि ह्या कॉलेजमध्ये जर पाहिलं तर जवळपास दोनशे पन्नासचा इंटेक आहे. आणि जसं मागच्या वर्षी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की यातील ज्या पंधरा टक्के सीट्स आहेत, या पंधरा टक्के सीट्स हे तुमच्या ऑल इंडिया काउन्सिलिंग, ज्याला एम सी सी काउन्सिलिंग म्हणतो, त्यातून भरल्या जातात आणि पंच्याऐंशी टक्के सीट्स या तुमच्या स्टेट काउन्सिलिंगच्या माध्यमातून भरल्या जातात. आता ह्यासाठी तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स महत्त्वाचे आहेत, तर डॉक्युमेंट्ससाठी आपण पुस्तकामध्ये दिलेलं आहे, कट डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. तर डॉक्युमेंट लिस्ट जे आपण तयार करत असतो त्यावेळी हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला विशेषतः पेनड्राईव्हमध्ये घ्यायचे आहेत, सर्व स्कॅन करून घ्यायचे आहेत. प्रॉपर स्कॅन एखाद्या झेरॉक्स मशीनमध्ये, झेरॉक्स सेंटर असतो, झेरॉक्स सेंटरमध्ये हे स्कॅन करून आणि हे ज्या कॉपीज आहेत त्या तीनशे के बीपेक्षा कमी पाहिजेत आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये पाहिजेत. तर यामध्ये तुम्हाला आपल्या कॅन्डिडेटचा फोटो लागेल, तुमचा एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल हे एकत्रित डॉक्युमेंट मिळतं, ते लागेल आपल्याला. त्यानंतर टेन्थचं सर्टिफिकेट, टेन्थचं मार्कशीट. टेन्थचं सर्टिफिकेट याच्यासाठी लागते की तुमची त्यामध्ये बर्थ डेट येत असते. त्यानंतर ट्वेल्थचं मार्कशीट लागेल, ट्वेल्थचं सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर नीटचं ॲडमिट कार्ड, नीटचं स्कोअर कार्ड. त्यानंतर जे विद्यार्थी ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून आहेत त्यांना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लागेल. जे बाकीचे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना caste certificate, caste validity, non creamy layer. Non creamy layer हे फक्त एस सी एस टी कॅटेगरीला लागत नाही, बाकी सर्व कॅटेगरीजना नॉन क्रिमिलेअर हे लागत असतं. त्यानंतर पी डब्ल्यू डी जे कॅन्डिडेट आहेत, जे फिजिकली हँडिकॅप आहेत, ते फिजिकली हँडिकॅपचं जे you I D card असतं ते लागेल. त्यानंतर डिफेन्स सर्टिफिकेट, जे विद्यार्थी D one, D two, D three डिफेन्समधून आहेत त्यांना डिफेन्सचं सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर बरोबर जे महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरचे विद्यार्थी आहेत त्यांना महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरचं सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर ज्याला हिली एरियाचे जे सर्टिफिकेट आहे, ज्याला आपण डोंगरी दाखला म्हणतो, तर हा सुद्धा जर विद्यार्थी बारावी दहावी बारावी जर त्या एरियातून झाला असेल तर तुम्ही डोंगरी विभागाचा दाखला घेऊ शकता. जे ओरोफन कॅन्डिडेट आहेत त्यांना ओरोफनचं सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर एल सी लागेल, living school leaving certificate, migration certificate. आता हे मायग्रेशन सर्टिफिकेट हे स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना लागत नाही स्टेटमध्ये, फक्त हे तुम्हाला जे ओ एम एस कॅन्डिडेट आहेत किंवा जे एस जे सी बी एस ई बोर्डमधून जे एज्युकेशन घेतात ह्या विद्यार्थ्यांसाठी हे तुम्हाला मायग्रेशन सर्टिफिकेट लागतं. ते विद्यार्थी रिपीट आहेत त्यांना गॅप सर्टिफिकेट. त्यातून मेडिकल सर्टिफिकेट, आता ॲनेक्शर एच आपण पुस्तकामध्ये दिलं आहे किंवा इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर रिटेन्शन फॉर्म असतो, ज्यावेळी ॲडमिशन कन्फर्म होतं त्यावेळी आपल्याला रिटेन्शन फॉर्म लागतो.
त्याचबरोबर डिमांड ड्राफ्ट. आता सर्व ॲडमिशन प्रोसेसची जी फी आहे ही आपल्याला डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून भरावी लागते. त्यामुळं आपल्याला जे काय आहे फीज आहे ते कॉलेजची आपल्याला डी डी काढून आपल्याला भरावी लागते. तर महाराष्ट्रामध्ये जवळपास एक्केचाळीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत आणि एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जवळपास पाच हजार आठशे पन्नास सीट्स आहेत. आणि या पाच हजार पाच आठशे पन्नास सीट्समध्ये जर पाहिलं तर पंधरा टक्के सीट्स या तुमच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या माध्यमातून भरल्या जातात, ज्याला आपण पंधरा टक्के काउन्सिलिंग म्हणतो, आणि पंच्याऐंशी टक्के सीट्स या आपल्या सीईटी सेलच्या माध्यमातून भरल्या जातात. आता ह्यामध्ये जर पाहिलं तर आपण जसं बघितलं तर G S medical college, G S M C Sheth medical college, तर शेठ मेडिकल कॉलेजचा जो कॉलेज कोड आहे तो कॉलेज कोड आहे double one zero three. College code फार महत्त्वाचा असतो, तो कॉलेज कोड काय डबल वन झिरो थ्री. ह्या कॉलेजचा ॲड्रेस आहे Seth G S medical college, Parel, Mumbai four zero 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 one two. आणि या कॉलेजमध्ये तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं तर इंटेक हा टू फिफ्टीचा आहे, दोनशे पन्नासचा इंटेक आहे आणि यातील पंधरा टक्के म्हणजे जवळपास थर्टी एट सीट्स या ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या माध्यमातून भरल्या जातात आणि उरलेल्या ज्या रिमेनिंग सीट्स आहेत ह्या सीट ज्या आहेत त्या आपल्या स्टेट काउन्सिलिंगच्या माध्यमातून, ज्याला आपण पंच्याऐंशी टक्के म्हणतो, त्यातून भरल्या जातात. आता याचं डिस्ट्रिक्ट येतो मुंबई. आता वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, जसं ओपन आहे, S C, S T, V J, N T one, N T two, N T three, O B C आहे, ई डब्ल्यू एस आहे, एस सी बी सी आहे. तर ह्या कॅटेगरीचा मागच्या वर्षीचा जो cut off आहे तर कट ऑफमध्ये पाहिला तर ओपन कॅटेगरीचा हा cut off आहे सिक्स नाईन्टी फाईव्ह, सहाशे पंच्याण्णव marks out of seven twenty. S C कॅटेगरीचा आहे सहाशे पन्नास मार्क, एस टी कॅटेगरीचा आहे पाचशे अठ्ठ्याहत्तर मार्क, व्ही जेचा आहे six ninety one, N T one जी कॅटेगरी आहे त्यांचा सिक्स सिक्स्टी सेवन आहे, एन टी टू कॅटेगरीचा सिक्स सेवन्टी एट आहे, एन टी थ्री कॅटेगरीचा सिक्स नाईन्टी थ्री आहे, ओबीसी कॅटेगरीचा सिक्स एटी फाय आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा सिक्स एटी आहे आणि E W S sorry E W S आणि एस सी बी सी जे मागच्या वर्षी मराठा आरक्षण दिलेलं आहे तर मराठा आरक्षणचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा cut off होता सिक्स एटी वन. ह्यामध्ये प्लस मायनस असू शकतं कारण हा राऊंड वनचा आपण हा cut off काढलेला आहे. आता कट ऑफमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न येत असतो की बऱ्याच विद्यार्थ्यांना पालकांचा फोन येतो की सर यावर्षी एक्झाम हार्ड गेलेले आहेत. तर जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण उदाहरण दिलेलं आहे की क्रिकेटच्या मॅचसारखं काही स्कोरिंग हाय स्कोरिंग मॅच होत असतात, काही लो स्कोरिंग मॅच होत असतात. तर ही ह्या वर्षीची मॅच आहे ही लो स्कोरिंग मॅच आहे, त्यामुळं कमी स्कोर जरी असला तरी जी ॲडमिशन प्रोसेस होत असते ही तुमच्या ऑल इंडिया रँकवर होत असते. आणि ज्यावेळी आपण स्टेटमध्ये रजिस्ट्रेशन करतो तर स्टेट थ्रू महाराष्ट्र गव्हर्नमेंट तुम्हाला एक स्टेट मेरिट नंबर देत असतो आणि या स्टेट मेरिट नंबरच्या माध्यमातूनच तुमचं ॲडमिशन्स होत असतं. त्यामुळे जरी तुमचा कमी स्कोर आला किंवा जास्त आला किंवा जे काही स्कोर येईल त्या स्कोरनुसार तुमचा मेरिट नंबर येईल आणि त्या मेरिट नंबरनुसारच तुम्हाला कॉलेजची लिस्ट ही सिलेक्शन करावी लागेल.
तर ह्या पद्धतीने असतं. आपलं श्री महालक्ष्मी काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून, पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांची संपूर्ण ॲडमिशन प्रोसेस करून देत असतो आणि त्यांच्या मार्कमध्ये आपण जे काय त्यांचे जे मार्क्स आहेत त्यानुसार त्यांना कॉलेज सिलेक्शन असेल, कॉलेजची फीज असतील, त्यांचे जे राऊंड्स आहेत, आता यामध्ये वन टू थ्री राऊंड आहेत, तीन राऊंड नंतर तुमचा स्टे वॅकन्सी राऊंड आहे, स्टे वॅकन्सी राऊंड्स असतात. हे वेगवेगळे राऊंड्स आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तसेच आपल्या सेंटरच्या माध्यमातून फॉर्म भरून देत असतो. त्याचबरोबर यामध्ये रिटेन्शन असतं. तुम्हाला डी डीची जशी मी माहिती सांगितली, तर ही संपूर्ण प्रोसेस ही स्वतः Shri Mahalaxmi career guidance centre admission counselling सेंटरच्या माध्यमातून तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून दिली जाते. सुरुवातीला आल्यानंतर तुम्हाला जे काय तुमचे मार्क्स आहेत किंवा तुमचा जो काय रँक आहे त्या रँकनुसार तुम्हाला कॉलेज सजेस्ट केले जातात आणि ते कॉलेज सजेशन जे आहेत त्या पद्धतीनंच आपण ते इम्प्लिमेंट, कारण जवळपास जो ऑल ओव्हर इंडिया पाहिले तर वीस ते पंचवीस लाख विद्यार्थी हे नीटचा फॉर्म भरत असतात. त्यामधले जे काही स्कोर असेल एलिजिबल, आता मागच्या वर्षी ओपनचा one sixty five eligible score होता, तर ह्या वर्षीचा हा एलिजिबल स्कोर किती येतो ह्यावर या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. तर चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्हना शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई, ज्याला आपण जे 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 हॉस्पिटलला जे संलग्न आहे त्या कॉलेजचे cut off, त्यांचे हॉस्टेल फॅसिलिटी, त्यांचं फी स्ट्रक्चर, त्यांचं इंटेक, या सर्वांची आपण या कट ऑफ सिरीजमध्ये माहिती घेणार आहोत. चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.